मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. मराठा तुमचा एकही आमदार येऊ देणार नाही, हे आम्ही शाश्वती देतो तुम्हाला. दिले तर सत्ताधाऱ्यांचा फायदा होईल, हां, नाही दिलं तर महाविकास आघाडीचा फायदा होईल. पण जर आपण दिले आणि जर ते निवडून नाही आले मोठ्या मताधिक्याने, तर जो समाजाचा धाक आहे ना, जो आज मराठा म्हटलं की कोटीने येतो, तो धाक कदाचित कुठेतरी कमी होईल असं माझ्यासारख्या सामान्य मुलीला वाटतंय.
एक समाजाचं आंदोलन आहे, समाजाला दादाच्या रूपाने एक योग्य माणूस भेटलेला आहे. त्याच्यात जर राजकारणाचा विषय आला तर हा समाज एकजूट राहणार नाही. त्यामुळे दादानी एकच विचार करावा, राजकारण हे आपला पिंड नाही, त्यामुळे दादानी राजकारणाचा विषय घेऊही नाही.
हो, महिलांना संधी मिळाली पाहिजे. माझ्यासारख्या मुलीला जरी दादांनी संधी दिली तर मी उभा राहील. अमित शहा साहेब, तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. तुम्ही जर मागचा अभ्यास केला मराठ्यांचा, पंधराव्या सोळाव्या शतकात दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे मराठा ठरवत होते. त्यामुळे भानावर राहून तुम्ही मराठ्यांबद्दल वक्तव्य करा. अमित शहा साहेब, तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. तुम्ही जर मागचा अभ्यास केला मराठ्यांचा, पंधराव्या सोळाव्या शतकात दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे मराठा ठरवत होते. त्यामुळे भानावर राहून तुम्ही मराठ्यांबद्दल वक्तव्य करा. तुम्ही राज्याचे गृहमंत्री आधीच आमच्या गोल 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 बोलतात. आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नव्हती की तुम्हीही मराठ्यांना असं डिवचू नका. मराठा समाजाला हलक्यात घेऊ नका. लोकसभेला तुम्हाला चित्र महाराष्ट्रात दिसलं की तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेतलं, तुमचे मॅक्झिमम उमेदवार पडलेत. त्याच्यामुळे मराठ्यांना गृहीत धरणं सोडा. तुम्ही जर आम्हाला न्याय दिला आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू. तुम्ही जर आम्हाला न्याय देण्यात कमी पडला तर आम्ही तुम्हाला पाडू. हे आमचं सर्वसामान्य मराठ्यांचं मत आहे तुमच्या बाबतीत. जे सांगतायत ना पोकळ भोपळे की आमचे तीस आमदार येणार, आमचे चाळीस आमदार येणार, तुम्हाला सांगतो मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. मराठा तुमचा एकही आमदार येऊ देणार नाही, हे आम्ही शाश्वती देतो तुम्हाला.
काय कारण बरं आहे पाठीमागचे?
या पाठीमागचे कारण की समाजाला अकरा महिन्यापासून पंध घोळ घोळवट ठेवलं जात आहे की आज आरक्षणाचा प्रश्न माग मार्गी लागणार, उद्या लागणार, अमका अमकं समिती येणार, टमकी टमकी समिती येणार. आता काल परवा पण कोणत्या चंपांनी समितीची बैठक घेतली, उपसमितीची, त्या बैठकीत काय ठरलं, म्हणजे ह्या बैठका लावू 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 वाट लावली आतापर्यंत मराठा समाजाची ना, अजूनही आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाहीये.
मग जरांगे पाटलांनी काय भूमिका घेतली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता काही लोकांचे मतप्रवाह आहे की जरांगे पाटलांनी उमेदवार दिले पाहिजे, काहींचं मत आहे की उमेदवार दिले नाही पाहिजे. पण माझं वैयक्तिक मी मत मांडते, हे समाजाचं मत नाही. मला जे वैयक्तिक वाटतं त्याच्यावरून की दादांनी उमेदवार दिले नाही पाहिजे समजा, असं मला वाटतंय. त्याच्यामुळे काय होईल, समाजात फूट पडेल आणि भरपूर इच्छुक उमेदवार भटकते आत्मा दादांच्या आजूबाजूला पण फिरतात, उद्या त्या दुखावल्या जातील असं मला वाटतं.
काय कारण आहे बरं याच्या पाठीमागं? दिले तर काय फायदा होईल आणि नाही दिले तर काय नुकसान होईल?
दिले तर सत्ताधाऱ्यांचा फायदा होईल, हां, नाही दिलं तर महाविकास आघाडीचा फायदा होईल. पण जर आपण दिले आणि जर ते निवडून नाही आले मोठ्या मताधिक्याने, तर जो समाजाचा धाक आहे ना, जो आज मराठा म्हटलं की कोटीने येतो, तो धाक कदाचित कुठेतरी कमी होईल असं माझ्यासारख्या सामान्य मुलीला वाटतंय.
पण मग काही जण मग आरोप करतात की लोकसभेला सुद्धा पाडायची भूमिका घेतली, विधानसभेला सर पाडायचीच भूमिका घेतली, तर मग कुठेतरी याच्या पाठीमागे शरद पवार आहेत असं सुद्धा काही जण म्हणतात.
हां, ते काय मी काय म्हणते, तो निव्वळ मराठा समाजाच्या बाबतीत केलेला प्रोपोगंडा असू शकतो की शरद पवार असेल, अमका असेल, ढमका असेल, पण असं कुठेही निदर्शनास अजून तरी आलेलं नाही की कोणी कोणाच्या पाठीमागे आहे. जर महायुतीने किंवा सत्ताधाऱ्याने जर आम्हाला आरक्षणाचा मार्ग मोकळा केला, आमच्या काही ज्या मागण्या आहेत, ज्या नियमा नियमाला धरून ज्या मागण्या आहेत त्या जर मागण्या त्यांनी पूर्ण केल्या तर आम्ही सत्ताधाऱ्यांच्याही पाठीमागे उभं उभा राहू. तुम्ही फक्त त्यांची तुमची दानत दाखवा की तुम्ही आमच्या मागण्या मा पूर्ण करू शकतात, आम्ही तुम्हालाही सपोर्ट करू.
तर उमेदवार कसा असला पाहिजे जर देण्याची भूमिका झालीच तर?
उमेदवार असा असला पाहिजे की तो चळवळीतला असला पाहिजे, त्याला कोणत्याही पक्षाचा शिक्का असायला नको, मागे पुढे सुद्धा म्हणजे इथून पुढे दहा वर्षापूर्वी तो कोणत्या पक्षात असायला नको आणि पुढेही असायला नको, कुठल्या संघटनेचा असायला नको. तो एक सर्वसामान्य चळवळीतला माणूस असायला पाहिजे, त्याचं कॅरेक्टर स्वच्छ असलं पाहिजे, तो वे कुठल्याही व्यसनाचा असला नाही पाहिजे, त्याचं एज्युकेशनसुद्धा प्रॉपर हायर एज्युकेटेड पाहिजे आणि ज्याला पूर्ण प्रॉपर आरक्षणाच्या बाबतीत नॉलेज असो, पूर्ण काही त्याला नॉलेज असलं पाहिजे. असा उमेदवार जर दिला तर विधानसभेत नक्कीच मराठ्यांचा झेंडा फडकणार.
मतदारसंघाचा अभ्यास किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा
मतदारसंघातल्या अडीअडचणी, मतदारसंघात तुम्ही कुठपर्यंत पोहोचले, मतदारसंघातले किती मराठ्यांशी तुम्ही अटॅच झाले, किती लोकांचे प्रश्न सोडवले, अठरा पगड समाज तुमच्या पाठीशी आहे का, वैयक्तिक तुम्ही उमेदवार म्हणून ह्या सगळ्या गोष्टी दादांनी तपासल्या पाहिजे आणि त्याच्यानंतर उमेदवार दिला पाहिजे.
महिलांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे का बरं?
हो, महिलांना संधी मिळाली पाहिजे. माझ्यासारख्या मुलीला जरी दादांनी संधी दिली तर मी उभा राहील.
नक्कीच. किती टक्के महिलांना संधी मिळायला पाहिजे एकूण जर आपण पाहिलं?
हां, शंभर टक्के जरी दिली तर काही अडचण नाही महिलांची संधी, कारण हे जिजाऊंपासून आलेलं आहे की महिला किती चा छान प्रकारे सगळं सांभाळू शकतात. राज्यकर्ते म्हणतो आमच्या छत्रपती तारा राणी साहेब असो, जिजाऊ असो, या कशा सांभाळू शकतात, त्यामुळे महिलांना संधी दिलीच पाहिजे मोठ्या प्रमाणात असं म्हण
मग इच्छुक अशा काही महिला आहेत का बरं ज्या निवडणूक लढू शकतात?
ते ते मी इतक्यात नाही सांगू शकत, म्हणजे मला नाही माहिती त्या बाबतीत.
नाही, पण तुमच्या पाहण्यामध्ये किंवा अशा इच्छुक कोणी आहे?
इच्छुक खूप आहे, गल्लीबोळातून इच्छुक आहे. जे गल्लीबोळातल्या संघटना, गल्लीबोळातले जे लोक आता दादांसोबत चिकटलेलेच अकरा महिन्यामध्ये, काही फेसबुक लाईव्हवाले, काही फोटो, हां मग फोटो सेशनवाल्या, काही फेसबुकवाल्या, फेसबुक लाईव्हवाल्या अशा महिला भरपूर आहे, पण ग्राउंडला काम करणाऱ्या नाही आहेत.
नाही, महिलांमध्ये असं कोणी आहे?
आणि मुळात उमेदवार म्हणून ग्राउंडला काम करणारीच महिला पाहिजे.
मी सर्वप्रथम अमित शहा साहेबाबद्दल बोलेल की अमित शहा साहेब, तुम्ही म्हटला की इतर आंदोलन आम्ही जसे चिरडले तसं मराठ्याचं आंदोलन चिरडू. तुम्हाला शब्द देतो, इतर आंदोलनं तुम्ही फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि फूट पाडण्यात तुम्ही यशस्वी झाले, पण हा आंदोलन काही जट आणि इतर समाजाचं नाही आहे. हे मराठा समाजाचं आंदोलन आहे, हे जरांगे पाटलाचं आंदोलन आहे आणि अखंड मराठा समाज कधीही दादाच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही आणि कधीही हिंसक होऊ देणार नाही. एवढं प्रकरण परवा घडलं, ते लोक रोडवर बसून वडापाव खाऊन आंदोलन केलं, त्यांनी भरपूर तिथं हे करायचा प्रयत्न केला, पण एकही मराठा समाजाने एकनाही तिथं हिंसक होऊन कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण लागू दिलं नाही.
एकंदरीत नारायणगडावर जी सभा होणार आहे किंवा दसरा मेळावा होणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
नारायणगडाच्या सभेबद्दल मी एकच सांगेल की आतापर्यंत पक्षीय मेळावे झाले, पक्षीय दसरा मेळावा झाला, पण हा कुठल्या पक्षीय नाही, हा एक मराखंड मराठा समाजाचा मेळावा आहे आणि हा नक्कीच भविष्यात आतापर्यंतच्या सगळ्यात मोठा समाजाचा मेळावा होईल.
किती लोक येतील बरं, काय सांगता येईल तुम्हाला अंदाज?
याला जास्तीत जास्त संख्येत तर आम्ही मोजू शकत नाही, तरी पण आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करणारा हा मेळावा होणार आहे.
जर आपण पाहिलं तर मुंबईला सुद्धा दोन मेळावे होतात. या दोन मेळाव्यामध्ये आणि इकडं कसं पाहता या दो-, दोन्ही मेळाव्याकडे तुम्ही?
मुंबईचे मेळावे हे स्वार्थासाठी आहे, राजकारणासाठी आहे, राजकीय लोकांचे आहे. दादानी जो मेळावा ठेवला हा गरजवंत मराठ्याचा आहे. गरजवंत मराठा अख्खा समाज दादाच्या पाठीशी आहे आणि त्या त्या मेळाव्याचं या मेळाव्याचं आम्हाला कुठल्या राजकीय पक्षाच्या मेळाव्याचं हे करायचं नाही. आमचा समाजाचा मेळावा हा सगळ्यात आतापर्यंतचा सगळ्यात मोठा मेळावा होईल.
बरं, जरांगे पाटलांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे बरं, काय वाटतं तुम्हाला?
दादानी आंदोलन चालू असताना एक समाजाचं आंदोलन आहे, समाजाला दादाच्या रूपाने एक योग्य माणूस भेटलेला आहे. त्याच्यात जर राजकारणाचा विषय आला तर हा समाज एकजूट राहणार नाही. त्यामुळे दादानी एकच विचार करावा, राजकारण हे आपला पिंड नाही, त्यामुळे दादानी राजकारणाचा विषय घेऊही नाही.
पण काही जण म्हणतात की सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, आरक्षण मिळणार नाही.
ते सत्तेत जातील, पण समाज मोठा आहे, उभे राहणारे लोक आहे, त्याला भरपूर वेळ जाईल, त्याला राजकारण करायचं म्हणजे इकडं दुर्लक्ष होईल, त्यामुळे ते तो विषय आपला नाहीये.
मग ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणूकमध्ये आपलं चित्र पाहायला मिळालं होतं त्याच पद्धतीनं विधानसभेला पाहायला मिळालं.
शंभर टक्के मिळेल. लोकसभेला जो रिझल्ट आला तो काही कोणी सांगितला म्हणून नाही आला, तो दादाच्या आंदोलनाचा खूप मोठा भाग आहे. सरकारने हे लक्षात ठेवावं की लोकसभेला आपली एवढी गच्छंती झाली, अख्खा मराठवाडा आपल्या हातून गेला, तरी त्यांना जाग येत नाही. ते पुढची भाषा बोलताय की इतर समाजासारखं हँडल आम्ही करू आणि आमचे उमेदवार निवडून आणू, पण हे दिव्य गोड स्वप्न त्यांनी बघू नये.
पण या सगळ्या गोष्टीमुळे मग महाविकास आघाडीचा फायदा होतो दिसतो.
याला केलं त्याला केलं तर ते फायदाच होतो. त्यामुळे हा विषय आपला लढणं हा विषयच नाहीये.